नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य उत्तम राहून त्यांना दीर्घायुष्य लाभावे असे सर्वांनाच वाटत असते. जो तो आपापल्या परीने आपल्या आरोग्याची काळजी घेतच असतो. वास्तुशास्त्रानुसार घरात पाण्यात मुक्त विहार करत असलेल्या माशांची तसवीर लावणे उपयुक्त मानले गेले आहे. पाण्यात मुक्तपणे विहार करणारे मासे हे जिवंतपणाचे प्रतीक मानले गेले आहे. अशा प्रकारच्या तसबिरी घरात लावल्यास घरातील वातावरण प्रफुल्लित राहते. कुटुंबातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभण्यास मदत होते असेही सांगितले जाते. मित्रो, अनेक विशिष्ट प्रकारच्या तसबिरी, पेंटिंग्स लावण्याचा काही खास मूर्ती स्थापन करण्याचा छंद असतो. घरात लावल्या जाणाऱ्या तसबिरी, फोटोज, पेंटिंग्स या संदर्भात वास्तुशास्त्रात काही गोष्टी नमूद करण्यात आल्या आहेत. नेमक्या कोणत्या प्रकारच्या तसबिरी घरात लावाव्यात, त्याचा वास्तूवर काय परिणाम होतो, यावर वास्तुशास्त्र प्रकाश टाकते. काही तसबिरी या घरातील सुख, शांतता, धनवृद्धी, भाग्य, समृद्धी वृद्धिंगत होण्यासाठी सहाय्यभूत ठरतात. भाग्य व धनवृद्धीसाठी घरात नेमक्या कोणत्या प्रकारच्या तसबिरी लावणे उपयुक्त व लाभदायक ठरते तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, प्रत्येकाच्या आयुष्यात दररोज काही ना काही घडत असते. कधी नावडते प्रसंग आले की मन खिन्न होते, निराशा येते, नकारात्मक विचार मनात घर करू लागतात. अशा वेळी घरातील काही गोष्टी आपल्याला सकारात्मकता प्रदान करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार सूर्योदय, मोठ्या पर्वतरांगा आणि पाण्याशी निगडीत तसबिरी लावणे लाभदायक मानले जाते. या तसबिरीमुळे कुटुंबात कायम आशावादी वातावरण राहते. या तसबिरीकडे पाहिल्यानंतर सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. मनोबल आणि आत्मविश्वास वृद्धिंगत होण्यासाठी अशा प्रकारच्या तसबिरी सहाय्यक ठरतात असे वास्तुशास्त्र सांगते. मित्रो, दररोज वेगळा दिवस आणि वेगवेगळ्या घटनांमधून माणूस आपले जीवन व्यतीत करत असतो. मात्र घरातील अनेक गोष्टी माणसाला सकारात्मक आणि आशावादी राहण्यास उपयुक्त ठरत असतात. वास्तुशास्त्रानुसार घरात हसऱ्या चेहऱ्याची तसबीर लावणे फायदेशीर मानले जाते. अशा तसबिरीमुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमभाव वाढीस लागतो. नातेसंबंध दृढ होण्यास मदत होते. यामुळे एकूण कौटुंबिक वातावरण उत्तम राहते. मानसिक प्रसन्नता लाभते. कुटुंबातील सदस्य आनंदी राहण्यास या प्रकारच्या तसबिरी सहाय्यक ठरतात असे वास्तुशास्त्र सांगते. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार वाहत्या पाण्याची तसबीर घरात लावणे लाभदायक ठरू शकते. शांतपणे वाहणारे पाणी हे सौभाग्याचे लक्षण मानले जाते.
एखादा धबधबा, नदी, तलाव, ओढा किंवा समुद्राशी संबंधित तसबीर घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचे भाग्य प्रबल होते. एखादे प्रलंबित काम मार्गी लागण्यास किंवा कामे पूर्ण होण्यास अडचणी येत असल्यास अशा प्रकारची तसबीर उपयुक्त ठरू शकते. मात्र शांतपणे वाहणाऱ्या पाण्याची तसबीर लावावी असा सल्ला दिला जातो. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार सात घोड्यांचे पेंटिंग्स घरात लावणे खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की हे चित्र घरात लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे कुटुंबातील लोकांना प्रगती आणि यश मिळते. घरातील प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या क्षेत्रात यश प्राप्त होते. चांगली नोकरी आणि नोकरीत बढती मिळण्यास यामुळे मदत होते. समाजात मान सन्मानही वाढतो. सुखसोयींच्या वस्तूमध्ये वृद्धी होते. चित्रातील घोड्यांना लगाम बांधले जाऊ नये, तसेच त्यांचा चेहरा आनंदी मुद्रामध्ये असावा. घोडे रागवलेले दिसू नयेत. सात घोडे योग्यपणे दिसायला हवेत. घोडे धावतानाही दिसायला हवे. हे चित्र लावण्यासाठी पूर्व दिशा चांगली मानली जाते, म्हणजेच घराच्या पूर्वाभिमुख भिंतीवर लावू शकता. चित्र अशा प्रकारे लावावे की घोडे दरवाजातून आत येत आहेत असे दिसतील. मित्रो, कोणत्या प्रकारच्या तसबिरी, फोटोज वा पेंटिंग्स घरात लावू नये यावर वास्तुशास्त्र स्पष्ट भाष्य करते. घनदाट जंगल, हिंस्र प्राणी, लाल रंगाच्या तसबिरी, ऐतिहासिक किंवा युद्ध प्रसंगातील तसबिरी, पेंटिंग्स घरात लावू नये. यामुळे कुटुंबात तणावाचे वातावरण वाढीस लागते. नातेसंबंधात कटुता निर्माण करणाऱ्या घटना घडू शकतात. यामुळे नकारत्मकता वाढीस लागण्याची शक्यता असते. एकूण घरावर आणि कुटुंबावर याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. मित्रो, आता हे फोटो कुठे लावावेत तेही समजून घेऊया. घरात फॅमिली फोटोज लावण्यासाठी सर्वात योग्य दिशा म्हणजे दक्षिण पश्चिम भिंत. या दिशेला कौटुंबिक फोटो लावल्याने आपसात प्रेम वाढते आणि संबंधही चांगले होतात. तुमच्या फोटोमध्ये किंवा पेंटिंग्समध्ये वॉटर बॉडीज असतील तर असे फोटो उत्तर दिशेला लावले पाहिजे. तसेच ज्या पेंटिंग्समध्ये अग्नी दाखवण्यात आला आहे असे फोटो घराच्या दक्षिण दिशेला असलेल्या भिंतीवर लावले पाहिजे. मित्रो, बहुतेक लोकांच्या घरात आठवणीच्या स्वरूपात पूर्वजांचे फोटो असतात. मात्र पूर्वजांचे फोटो कधीही मंदिरात ठेवू नये. घरात पूर्वजांचे फोटो लावायचेच असतील तर ते फक्त दक्षिणेकडील भिंतीवरच लावले पाहिजेत. घरातील जोडप्यांच्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचे फोटो लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने दोघांमधील परस्पर समंजसपणा वाढतो आणि नात्यात गोडवा येतो. असे फोटो बेडरूमच्या दक्षिण पश्चिम भिंतीवर लावले पाहिजे.
तर मित्रो, ही होती वास्तुशास्त्रानुसार घरातील भिंतीवर कोणते फोटो असावेत व कोणते फोटो नसावेत याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.